आपण ते घासायला तिकडे.
घडी घडी लागते वस्तू, घडी घडी वस्तू लागते.
अरे लय मोठी गाडी सोन्याची दे इकडं.
हा
डिझेल भरणार आणि खाली पण करून येणार ना त्याच डिझेल तुमचा.
काय कुठला? अरे काय आला सुजल?
काय दात काढतोय.
काय काय आलं काय आलं? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? गाडी घेतल्यापासून पहिल्यांदा आम्ही चाललो एवढ्या लांब पुण्याला आणि तुमचा भाऊ गाडी चालवणार आहे. हे जे माझ्या गाडीचे जे टायर आहेत, हे बघा, हे जे गाडीचे टायर आहेत ते पाच हजार किलोमीटरवर सगळे सपडा सूप झालेत. त्यांना बोलतोय व्हील अलाइनमेंटमुळे माझे टायर घासलेत तर मला बदलून द्या, तर ते हो नाही हो नाही म्हणजे हो करतो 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 असं बोलून आज पूर्ण सात महिने झाले. सात महिन्यामध्ये त्यांचा टायर अजून येतोयच आहे नवीन. महिंद्रा कंपनी जरा लक्ष द्या गाडीवरती, कारण की मी अजून किती थांबू. सात महिने झाले मी कुठे बाहेर गेलो नाही लॉंग रूटवर, ह्यासाठी की गाडी मला परफेक्ट पाहिजे. तर अजून परफेक्ट गाडी झालेली नाही आहे, पण तरीसुद्धा मी लोकलमध्ये गाडी चालवतो. पण आज पूर्ण फॅमिलीसोबत आम्ही चाललो आहे पुण्याला. कुठे जायचं म्हटलं तर बॅगा पण एवढ्या असतात इकडे यांच्या की एवढी मोठी गाडी पण कमी पडते जायला. पूर्ण फलटण हे काय, पप्पा, आई, सुजल, प्रतिभा, नाना, वेदांत, मी, पूर्ण फलटण एक दे.
एक दिवस राहणार आहे तर बॅगा बघ किती आहे त्या.
मग ते तुम्हीच बघा आता, तुम्हीच बघा, तुम्ही का ना काय बोलणार.
मी काय करू, एक एक जोडी खाली सहा जोडी तर दहा बारा खाली बॅगा झाल्या. काय आहे त्या जोडा बोला.
जेवण खावण नको आहे ना.
एक जेवणाची झाली, बाकीचं कसला
मग ते तसंच असतो, एक जेवणाची, एक शूजची. सुजलच्या शूजच्या तीन चार बॅगा असतील.
दहा दिवस तर राहायचंय बाबा.
बेटा तुझी बॅग किती आहे? तुझी किती बॅग आहे? आई, आई, वेदांत, वेदांत बच्चे, बच्चे,
पंधरा दिवस राहायचं असेल तर पुरा कबाड खाली होणार मी.
हा चला चला चला. मित्रांनो फायनली वाजलेले आहे सहा आणि आता आम्ही निघालेलो आहे जायला. आणि इथे आई बसल्यावरती चालू झाला. बाटल्या एवढ्या आहेत तेवढ्या आहेत, फेकून त्याच्या बाटल्या नाही पाहिजे तर फेकून दे बाहेर, चल.
नाही तर फेकून दे बाहेर ते साहेब.
हा तर चला मित्रांनो, आपण चाललेलो आहोत सकाळी सहा वाजता पुण्याला. आता किती वाजता पोहोचतोय हे पाहायचं आपल्याला. मित्रांनो घोडबंदर नाही आला तर ट्रॅफिक चालू झाली आणि वाजलेले आहे साडेसहा सकाळचे. तर बघू ही ट्रॅफिक कुठपर्यंत घेऊन जाते आपल्याला. मित्रांनो इथे ट्रॅफिकला अर्धा तास झाला आणि पप्पांची इथे चहा पिणं चालू आहे. आता ट्रॅफिक सुटलं तर पप्पांची चाय पुन्हा डगमगून जाईल. हे बघा ट्रॅफिक किती लागलाय बघा, अर्धा तास झाला इथे आम्ही ट्रॅफिकमध्ये फक्त फसलेलो आहे. वेदांत इथे स्टार्ट टू एंड झोपलेला आहे आणि पप्पा इथे चाय ढोसतायत बोलण्यापेक्षा पप्पा इथे चहा पित आहेत. नाही तर माझ्या नावाचा बोंबाबोंब होईल. काय रे सुजल?
काय दात काढतोय.
काय काय आलं काय आलं?
हा?
हा आता ते आता तुम्ही ते कचरा टाकणार बाहेर.
पोराला दिलाय माझ्याकडे, आणि बसले सर्व आरामशीर.
द्या ना द्या.
पप्पांना बोललो पाठीमागे जाऊन बसा, म्हणजे तो मुलगा झोपेल असा आरामात.
मग
तर नाही का कसा झोपेल म्हणजे?
झोपाल कसा झोपाल? जागा आहे का झोपायला?
अहो एवढी सेव्हन
हा द्या ना मांडीवर द्या.
मांडीवर.
सीटर गाडी आहे पप्पा, काय बोलताय तुम्ही?
हा
आता तुम्ही जागेची गोष्ट करता तुम्ही. हे आम्ही बोललो असतो तर तुम्ही आम्हाला सुनावली असती, हा
मग
द्या त्याला, द्या इकडं, द्या इकडं.
जागा नाही का, हे नाही काय.
जाऊ दे आता, थांब थोडा टाइम जरा थांब.
थोडा टाइम काय अर्धा तास इथेच झाला मित्रांनो. अजून ट्रॅफिक लागले, ट्रॅफिक जरा पण हलत नाहीये.
त्या बिचाऱ्याची
थोड्या थोड्या वेळाने ह्यांच्या इथे चालू आहे, काय करायचं ट्रॅफिकचं आता. काय युटर्न मारायचंय काय?
समोर पोचतो. युट्यूब मारायला जागाच कुठे आता?
युटर्न मारायचं असतं तर एवढ्या लांब आलं असतं काय पहिली वार?
हा
एवढ्या लांब नाही, आत्ताशी आपण पंचवीस किलोमीटर आलोय.
तसा ते हा दुसरीकडे बी कुठं फिरले असते, पण ते चान्सच नाही ना.
पण राहू दे ना, जाऊ ना.
लवकर उठायचा ना, पा चार वाजता निघणार होता ना.
तुमच्यासाठी तीन वाजता उठलो आणि ट्रॅफिक लागली तरी तुम्ही बोलाल दोन वाजता उठायचंय.
मी गप तू. हा आम्ही तर तीन वाजता बरोबर उठलो.
तीन वाजता उठलो तर काय सगळ्यांची तयारी बरोबर झाली बाप्पा. पाच वाजता माझी तयारी झाली एक्झॅक्ट.
ही तीन वाजता उठली, मी सव्वा तीनला उठलो, नंतर सर्व उठले.
मग मग काय आलं,
मतलब लेट झाला ना, काय झाला म्हणजे काय?
लेट झाला ना का? तीन वाजता उठून सगळे आंघोळीला जातात का काय? एक एक जण जाणार ना.
अरे पण चार वाजेपर्यंत, साडेचार वाजेपर्यंत परफेक्ट झाला असता सर्व.
अहो पण तो उठला ना ना.
पाच वाजता गाडी बरोबर आली असती.
आपा पाच वाजता सगळ्यांची आंघोळी झाली, फक्त हा एकटा बाकी होता वेदांत. काय बोलताय तुम्ही?
तेव्हा ते आम्ही केला असता बरोबर, त्याचा सोड काय सांगताय.
मग मला काय दोन वाजता पण रात्री निघालो आणि ट्रॅफिक भेटली तर एक वाजता जायचं होतं.
नाही नाही.
पहाटची सकाळ झाली तरी पण अजून ट्रॅफिक हललेली नाही. थोडा पुढे गेलोय. इथेच वाजले सव्वा सात, सात वीस झालेत हे पहा. आणि सव्वीस किलोमीटर घरापासून गाडी चालवलेली आहे. आठ वाजून पाच मिनिटं झाले. ह्यांना भूक लागली शेवटी. सुजल काय खातोय?
शेंगदाण्याची चटणी आणि चपाती.
बघा, म्हणजे भूक लागली इथे बसून बसून काय करणार आता.
मला पण भूक लागलेलं, मी तळलेला पाव खाल्ला.
तळलेला पाव खाल्ला वेदांनी, वेदांतला भूक लागलेली म्हणून. तीन तास झाले, तीन तास आम्ही एकाच जागेवरती इथे उभा आहे. कंटाळा आला गाडीमध्ये बसून. पप्पाला म्हणून बाहेरची हवा खायला आलो. पक्षी बघा इथे, पक्षी पण खूप छान असे हवेमध्ये उडत आहेत. खाडी बघा तुम्ही इथे पाहू शकता, वरती पक्षी आहेत, आतमध्ये वेदांत आहे. आ, आ, वेदांत
अरे बापले, अरे बापले, अरे बापले, बाहेर जातोस तू.
बा पक्षी बा सुजल. अरे काय आला सुजल? सुजल काय असं असं मारलं, शर्ट हलतोय थंडीमध्ये, म्हणजे हवेने शर्ट हलतोय असं वाटलं मला. तर सुजल असा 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 आपला हलतोय पक्षी. हे बघा, हे उतरलं बघा, हे उतरलं बघा.
उतरलं म्हणजे दात काढायला काय झालं?
म्हणजे मला हे भूत उतरलं बघा. नाही नाही नाही, मी म्हणलं ही आता उतरली, आता उतरली.
हा, आता भूतच दिसणार बायको, भूतच
मग आता
हा
दिसते.
इथं चुप राहा आणि चुपचाप बटन चावा.
बोलतो चुप राहा ना तर स्विमिंग पूल मध्ये जावा.
दगड.
अरे
इथं काय नाही, इथं काय रानू मुंबई रानू.
काय अरे
हेच मम्मी डान्स केले ना त्याचे.
मित्रांनो, ज्या गोष्टीची वाट पाहत होतो, मेंदूवडा इडली, तोच मेंदूवडा इडलीवाला आलेला आहे. खूप भूक लागली आता. मेंदूवडा इडली कडकमध्ये कायदेशीर एकदम.
नाही का काय काय
मित्रांनो, फायनली इडली मेंदूवडा खातो. इथे ट्रॅफिक सुटेल आणि इथे खाऊन घेतो पहिला कडकमध्ये एकदम.
चटणी ठेवली मी त्यांना, पैसे तर शिल्प
खूप भूक लागली होती मला.
आपको
मित्रांनो, फायनली इथे खडे खडे सगळ्यांचा नाश्ता करून झालेला आहे. इडली मेंदूवडा खाऊन मी ऍक्च्युली चार पाच इडल्या आणि एक दोन मेंदूवडे खातो, असं करतो मी. जास्त नाही खात डीप फ्राय. आणि शुगर तर आपण पूर्ण सोडलेलीच आहे मला. मित्रांनो, एवढा टाइम आता इथे उभाच आहे तर थोडी गाडी चकाचक तरी करतो. घरातून निघताना केलीच होती, तर परत करतो. परत धूळ लागले गाडीला.
टायर मध्ये हे बघ ना, पुरा राऊंड घासलाय, पण ते राऊंड नाही ना बरोबर.
अप्पा टायर घासलाय.
बघ ना, इथे हा एवढा भाग जास्ती आहे, इथं कमी आहे, हे असा कसा घासला?
नाही पण हे बघा ना, ते प- पाचच्या टायरचे खाचे दाखवते जरा. पाचचा टायर बघा, एकदम नवीन आहे. म्हणजे नवीन म्हणजे
हा हा बरोबर दिसते.
नवीन सारखाच आहे एकदम, शेप बी आणि हा.
हा टायर पूर्ण घासलाय. पाच हजार किलोमीटर झाले गाडी, आता सात हजार झाले. पण मी डे वन पासून बोलतोय की व्हील अलाइनमेंट बरोबर नाही म्हणून टायर घासतोय, तर ते बोलतात आम्ही टायर देऊ देऊ, अजून काय दिलेलं नाही.
मग ते किती गॅरंटी किती असते टायरची?
आपण ऐंशी नव्वद हजार किलोमीटर झालं टायर घासतात, इथे पाच हजार किलोमीटरवरच घासलाय.
आणि मग हे कसा लगेच पाच हजार मध्ये, मग काय पाच पाच हजार मध्ये टायरच बदली करायची का डायरेक्ट?
मग
गाडी जा जात पण नाही जास्ती जास्ती गेली तर मग ते पुरा घसून जायचा तो,
हा मग
हा.
मग तो कधीच बदली करायला लागला.
पण त्याच्यामुळे मी गाडी बाहेर पण नाही घेऊन जात जास्त. आज पहिल्यांदा पुण्याला घेऊन चाललोय म्हणून ठीक आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही बाहेर होतो, मी गाडी पुसत होतो आणि हात धुवायला गेलो तेवढ्या गाड्या सटासट गायब. बघा समोर फुल एकदम ट्रॅफिक सुसाट सुसाट एकदम सुटला. आमची घाई झाली बसायची इथे. आणि अं, बरोबर नऊ वाजून सतरा अठरा मिनिट मिनिटानंतर आम्ही रिलॅक्स झालो थोडं. आता पुढे जायला थोडंसं, नाही तर केव्हापासून तिथेच आम्ही उभं होतो. देतो अँगल कुठे, अँगल कुठे आहे?
टाकल्या टाकल्या
बघा बघा, अरे कसा लावला हो पप्पा तुम्ही ते?
टाकल्या टाकल्या टाकल्या.
ते काय ट्रेन मध्ये बसलाय पप्पा तुम्ही असं लावायला? काढा ते.
अरे काय झालं लावला तर यांनी काय होतंय?
काय काय अरे पण ते घासेल नाही आई,
हे खाली मध्येच असतं ना.
घासेल.
अरे काय नाही घासत,
काय तू पण बोलते.
अरे काय घासतंय एवढी शानी?
सोड. कुठं काय घासतो?
पप्पा काय ट्रेन मध्ये आहे का तुम्ही? अँगल बिंग ते काय अँगल बिंगल लावायला बॅगे खाली ठेव ना पाठीमागे.
अरे ते जागा ना, जागा असती तर मग ठेवले नसते पाठीमागे.
मग काही काय जागा अशी अँगलला अटकून ठेव.
हा मग आता टेम्पररी लावले रे.
काय तुम्ही लोक यार. अहो पण ते घासेल हो तिकडे.
घडी घडी लागते वस्तू, घडी घडी वस्तू लागते.
अरे नाही मोठी गाडी सोन्याची दे इकडं
हा, घडी घडी वस्तू काढायला
हा.
ना, बारी खोलत ना काय करत.
लागते. मग कासा लावून ठेवलं, साफ करून ठेवलं.
मग
घडी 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 साबणवाला आहे तो घडीचा.
मग
अरे लोक कुठे पण अँगल लावतात, ते काय घासणार नाही. आणि घासलं तर ते काय बनणार आहे का लवकर ते तिकडून? हा ठेव ना बॅग खाली, ठेव ना खाली.
अरे मग पूर्ण चेंज करायला लागेल तो एक.
हा मग
कसला चेंज करायला लागेल तर आपण हलवतोय त्याला, ते एका जागेवरच थांबलेलं आहे.
गप चेंज करायला लागेल, कसला चेंज करायला लागेल?
अरे आहे पण गाडी हलते तर ते घासतो ना तिकडे.
अरे गाडी हलते ना.
काय बोलते तू पण.
अरे ही गेली ना दिवस टवळी अशी हे करायला,
टपले
हा मग
तेव्हा तो आवाज आला, तेव्हा त्याला दिसला.
दिली मामीला.
हा मग
दिसला नाही मला आवाज. बोललो घर घर आवाज कसला येतो पाठून तर कोण घासत नाही ना गाडी.
अरे ते असं हलवत होती, ते असं टक टक टक
मग ते हलवत होती.
हलवत नाही हो, डोकं
म्हणजे घासत होते मुद्दामन.
घासत होते, हा.
हा मग तेच बोलतोय ना, म्हणून ते आवाज
ऐ, काय बोलतोय? घासत होती का ते धरून असं घासत होती काय?
तीन वेळा आवाज आला की नाही तुला?
हा मी बोललो पाठीमागून कोण गाडी ठोकतोय का
मग
नाही नाही, डोक्याला लागलं ना.
काय बघतोय का ह्यांची नाटके.
चांगली बोलली राहावा विचारते संध्यानी जेवण बिवण बनवलेला नाही ना. संजोग बोलला ना मला चल ना, हे काय मी उठलोय.
हा, मग त्याचं ऐकणार, त्याचं ऐकणार मी.
आई, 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 आई.
का नाही ऐकणार? चल बोलत आहे ना.
ए भगवान.
भगवान.
तर मित्रांनो अजून टाइम आहे आणि पप्पांचं काय आलं पप्पा?
काय ना बोल, पेट्रोल पंप कधी येईल तुझा?
हो आता डिझेल भरायला लागेल ना मला.
हा मग तेच विचारतोय, किती टाइम लागेल? एक तास जाईल ना अजून?
पंधरा मिनिटं आता डिझेल डिझेल पंप येईल, पेट्रोल पंप, तेव्हा डिझेल भरू आपण.
डिझेल भरणार आणि खाली पण करून येणार ना तिथून डिझेल तुमचा.
काय कुठला <laughs> शाळेला येतं येडीच आहे.
मग तुमचा डिझेल पण खाली करून या, कारण की माझ्या मगापासून वाट बघताय तुम्ही कधी पेट्रोल पंप येते.
हा, डिझेल कधी येईल?
काय बोलताय तुम्ही लोक?
या आता पप्पांचा ऐका.
लेफ्टला ठेव, लेफ्टला.
काढतोय आणि तुम्ही काय
पप्पा
अहो बाबा,
बोलताय? जरा काहीतरी ढंग ठेवा यार. हा तो बोलला तो काय बी बोलू दे, तर आपण बी बोलायचं
अहो तेच मला बोलले ढंग कशाला मग. आई
ए मी कुठे काय बोललो तुला?
त्याला काय.
मी काय बोललो डिझेल?
मग अशीच तर बोलले.
तो उलट बोलला चांगला, डिझेल भरायचा आहे.
हा हीच बोलली डिझेल खाली करायचं.
मग मग हे काय बोलायची रीत झाली?
ते काय मी वाईट बोलले काय?
आता माणसं तर वाईटच बोलणार ना याच्यावरती, कुठे
मग डिझेल
ते दोन अर्ध दोन
तसं नाही
चांगला बोलणार आहे?
अर्ध करणार ना ते.
हो नाना, माझ्या बाजूला ये.
तर डिझेल भरल्यावर डिझेल खाली होतो काय कधी?
या खाली तरी होतं का तो दुसरा डिझेल असतो
हा
हो बघितलं, बघा बघा.
डिझेल भरल्यावर डिझेल खाली होतो काय कधी सांग?
अरे आता डिझेल खाली झाला म्हणून ते भरणार ना आता.
हा
काय शिल्पाचे बाप्पा मग हा
तशी वार्ता नाही चालली, डिझेल भरायचं आहे, मग भरल्याच्या नंतर लगेच खाली व्हायला काय डिझेल?
खाली होतो का?
असं आहे का?
प्रतिभाचं म्हणणं काय आहे,
ते दुसऱ्या दुसऱ्या डिझेल ती दुसऱ्या
हा
मी बोललो ना की डिझेल भरायचं आहे, तर प्रतिभा बोलते
डिझेल
हा
हा डिझेल भरायचं पण आहे आणि खाली पण करायचं,
मग हे
खाली म्हणजे मग दुसरा
म्हणजे एक नंबरला जायचं, एक नंबरला.
कुठली वार्ता झाली? मग सरळ बोलायचं ना.
दुसरा एक नंबर. हा
कोडवड बोलले, कोडवड.
काय प्रेम
हा
हा मग बरोबर आहे बाबा, मग काय
करतात?
ए, उचल करू नका.
बरं बस जरा, चला जाऊन द्या, सोडा, बस जरा.
काय पण घेतात आपलं.
जरासे वार्ता एकदम लांब लचक करत
ही मराठी
हा नाही.
बसताय तुम्ही लोक.
भाषा आहे ना, वळताची वळते, समजलं का?
आई, आई.
प्रेमदाऊ तुमचा लय पोपट बोली चालली आहे आता.
हा मग पोपट बोलीच आहे.
मित्रांनो डिझेल भरायला आलो, ह्यांना असं वाटतं की सीएनजी आहे म्हणून सगळे उतरतात बसा बसा. अरे काय बोलणार आता.
नाही, डिझेल खाली करतो.
हा हा देखो तीन हजार पच्चीस का भरो भाई.
हाँ, तीन हजार पच्चीस.
हा तीन हजार पच्चीस. आणि सुजल किती होत आहे ते बघ काटा. क्या हुआ अंकल, बंद चालू क्यों हो रही है? एक बार करके छोड़ दो ना.
खास नोजल है सर, वो ऑटोमेटिक हो जाएगा अगर रस्ता.
ये देखो अभी कितने बार हुआ है, तीसरे बार हुआ. लेकिन ये कटकुट होता है तो फिर खाचा होता है ना उसमें.
नहीं नहीं, ऐसा कुछ.
मी असं ऐकलं ते कटकुट करता तर खाचा होतो, पण अंकल बोलतो वैसा कुछ नाहीये.
काढू नको, काय करू नको.
खाचा तीस लिटर भरलाय दोन हजार सातशे बारा मध्ये. अले वा अले वा अले वा अले वा, बस झाला, चला चला. मित्र डिझेल भरला आणि वॉशरूमला पण जायचं होतं, ते पण जाऊन आलो. आता थोडा फ्रेश झालो, थोडंसं बरं वाटतंय. तर आता आपण जाऊया आपल्या मार्गाला.
संजोग नवले यांचं आगमन होत आहे.
पाहुण क्या बात है.
सागर में डूबे हुए अजय देवगन, जुबा केसरी.
सर, तुमची प्रतिक्रिया, ताईंची प्रतिक्रिया काय आहे तुमचं? पुण्यामध्ये स्वतःचं घर आहे का?